हास्य अभिनेता, कथा पटकथा लेखक श्रमेश बेटकर. वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हा त्याचा जन्मदिवस. श्रमेशचा जन्म हातखंबा येथे वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला आहे. बालपण भांबेड पेठदेव येथे गेलं. जिल्हा परिषद शाळा भांबेड क्रमांक दोनमध्ये प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर माध्यमिक शिक्षण श्रीराम विद्यालय वेरवली येथून त्याने घेतलेलं आहे. अभ्यासामध्ये हुशार असल्यामुळे पुढील शिक्षण घेण्यासाठी Ratnagiri येथे गोगटे जोगळेकर महाविद्यालयात तो गेला. श्रमेश याने एम एस सी बायोटेकमध्ये पदवी पूर्ण केलेली आहे. महाविद्यालयात मुंबई युनिव्हर्सिटी येथे युथ फेस्टिवलच्या निमित्तानं दोन हजार नऊ साली शशिकांत केरकर यांच्या मार्गदर्शनाखाली अभिनयाला त्याने सुरुवात केली. महाविद्यालयात असल्यापासून अभिनय क्षेत्रात आपली आवड व चुणूक त्याने दाखवली होती. अनेक टी व्ही शोजमध्ये त्याने अभिनय केला. तसेच कथा पटकथा लेखनही केलं. दहा बारा वर्ष तो रंगभूमीची सेवा करत आहे. कलर्स मराठी या टी व्ही चॅनलवर सुपर फास्ट comedy एक्सप्रेस या टी व्ही शोमध्ये त्याने अभिनय केला होता. राजेश म्हापुसकर दिग्दर्शित व्हेंटिलेटर व प्रकाश कुंटे दिग्दर्शित कलरफुल या चित्रपटात त्यांनी अभिनय साकारलेला आहे. झी टॉकीजच्या महाराष्ट्राचा फेवरेट कोण दोन हजार एकवीस तसेच सोहळा नववर्षाचा दोन हजार बावीसमध्ये त्याचा सहभाग होता. संजय जाधव निर्मित मालिका दुनियादारी फिल्मी स्टाईल चे लेखक आशिष पाथरे यांच्यासोबत सदर मालिकेचं लेखन त्याने केलंय. महाराष्ट्राची हास्यजत्रा, superfast comedy express, Colors मराठीवरील जी एस टी एक्सप्रेस इत्यादी कार्यक्रमांसाठी सुद्धा त्याने लेखन केलेलं आहे. आता त्याच्या आगामी वाकडी तिकडी या व्यावसायिक नाटकाची तालीम सुरू असून फेब्रुवारीमध्ये ते रंगमंचावर येणार आहे. शिवाय या वर्षात चित्रपट आणि वेबसिरीजमधून आपलं manoranjan तो करत आहे. आत्तापर्यंत त्याने अनेक स्पर्धांमध्ये आपला सहभाग नोंदवला. त्यापैकी विशेष उल्लेखनीय म्हणजे दोन हजार नऊ सालचा मुंबई विद्यापीठाच्या प्रहसन स्पर्धेत रौप्य आणि कांस्यपदक विजेता तो आहे. दोन हजार नऊ दहा ऑटो एक्स एकांकिकेसाठी अभिनयासाठी पारितोषिक. दोन हजार अकरा बारा सत्यम शोधम सुंदरम या एकांकिकेसाठी उत्कृष्ट अभिनेता पारितोषिक. दोन हजार सतरा मुंबई विद्यापीठाच्या युथ फेस्टिवलमध्ये भरती चालू आहेच्या प्रहसनासाठी सुवर्णपदक. दोन हजार अठरा आंतरविद्यापीठ येथे फेस्टिवलमध्ये बारसच्या प्रहसनासाठी सुवर्णपदक. दोन हजार एकोणीस sony marathi टी व्ही चॅनलवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा तिसरा सीझनचा विजेता. दोन हजार सतरा आरोही चारोळी मनातील या चारोळ्यांचा संग्रह प्रकाशित. श्रमेशला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.